नमस्कार. 17 डिसेंबर 2003 रोजी बाबा आमचे आम्हाला सोडून गेले आणि डोक्यावरचं आभाळच निघून गेलं. पण बाबांनी जे काय आम्हाला शिकवलं ते आज आमच्या नरके परिवाराला समाजामध्ये पुढे घेऊन जाणारं, आर्थिक समृद्धीबरोबर विचारांची समृद्धी देणारं आमचे बाबा आज नाहीत असं वाटतच नाही. ते आमच्या भोवती कुठेतरी आहेत याची जाणीव होते. त्यांच्यासाठी आज माझ्या ह्या ओळीत ते वारकरी संप्रदायाचे होते आणि तो वारकरी संप्रदायाचे सगळे विचार, त्या भावना, तो आशय घेऊन आम्ही सगळी भावंड, माझी मुलं, नातवंड, जावई त्या दिशेनं प्रवास करत आहोत. मातीवर माया त्याची देवा समान आभाळ, मातीवर माया त्याची देवा समान आभाळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. कळा सोसल्याईने, कळा सोसल्याईने त्याच्या डोळी वाहे धारा, चिल्या पिल्यासाठी त्याचा आटा पिठाचा ले सारा. काम करताना मुखी, काम करताना मुखी म्हणे गोपाळ गोपाळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. नाही कधीच पाहिली त्याने पावसाची वाट, त्याच्या अंगातून वाहे घामाचा भरून पाट. राबायाचा तो शेतात, राबायाचा तो शेतात जणू नांगराचा फाळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. गाय वासरात जीव त्यांच्यातच पाहे देव, जन्मदात्यांच्या सेवेस मानी लाखाची तो ठेव. त्याने जपले घरटे, त्याने जपले घरटे जोडून साऱ्यांशी नाळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. बाप माझा रोज देई पाखरांना चारा पाणी, त्यांच्या बोलीत गायचा किती गोड गोड गाणी. साऱ्यांचाच करायाचा, साऱ्यांचाच करायाचा प्रेमाने तो प्रतिपाळ. वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. नाम लावून कपाळी म्हणायाचा हारी पाठ, त्याच्या आवाजाने जागी व्हायची मग पाठ. वाजवायाचा राऊळी, वाजवायाचा राऊळी, कधी वीणा कधी टाळ. वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. मातीवर माया त्याची देवा समान आभाळ. वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ. बाबा, तुमच्या स्मृतींना आमच्या नरके परिवाराचे आणि तुम्हाला ओळखणाऱ्या सर्व नातेवाईकांचे खूप खूप स्मृती आणि अभिवादन.